आज आपण बघूया ही मिरची जी पाण्यात बनवली जाते. तर चला बनवूया आपण पाण्यातली पीठ मिरची. त्याच्यासाठी आपल्याला लागेल ही मिरची, ढोबळी मिरची, कोथिंबीर, हळद, लसूण, जिरे, ओवा, मीठ व बेसन पीठ. चला मग सुरू करूया. गॅस पेटवून घेऊ. गॅस आता याच्यात आपण पाणी टाकू. आता त्याच्यात मी 2 पळी तेल टाकते आहे. आपले पाणी गरम होते तोपर्यंत आपण या मिरच्या कापून घेऊया. चला, आपल्याला ही मिरची पोटातून अशी कापायची आहे. आधी सर्व मिरच्या मी कापून घेते. आता या पिठात, या मिरचींमध्ये ज्या बिया आहेत त्या आपण काढून घेऊ. आता या ज्या मिरच्या मी कापून घेतलेल्या आहेत त्याच्यात मी थोडे थोडे मीठ भरून घेते. तुम्ही या बिया काढू पण शकता, पण मी ज्या मिरच्या आणलेल्या आहेत त्याच्यात काही एवढ्या बिया दिसत नाही मला, म्हणून मी काही काढत नाही आहे. आपले पाणी तिकडे उकळायला लागलेलं आहे, बघू शकता तुम्ही. गॅस कमी करून दिला आहे मी सध्या. अंदाजाने मीठ टाकायचं. मी या मिरचींमध्ये पूर्णपणे मीठ भरून घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ आहे, याच्यात मी चवीपुरते थोडे मीठ टाकते. थोड्या ओवा घेतल्या मी, त्याही अशा क्रश करून टाकते. थोडे जिरे, कोथिंबीर घेते. हा कांडलेला लसूण आहे, तो सुद्धा घेते मी. थोडी हळद आणि आता हे छानपैकी मिक्स करते मी. आणि आता थोडे थोडे पिठात पाणी घालते. बघू शकता, हे पीठ मी पूर्णपणे मळलेलं आहे. आता ही मिरची आहे, याच्यात मिरचीमध्ये आतमध्ये व वरून अशा प्रकारे मी हे पीठ भरते आणि ही या पाण्यात अशी सोडेल. ही दुसरी मिरची, ही सुद्धा मी अशाच प्रकारे पिठामध्ये बुडवून याच्यात सोडून अजून एक भरून दाखवते मी तुम्हाला. मिरचीच्या आतमध्ये सुद्धा भरायचं आहे. अशा प्रकारे सर्व मिरच्या मी पाण्यात टाकल्या. हे उरलेलं बेसन, पीठ जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही भरायचं. आता वरून ही उरलेली जी कोथिंबीर आहे ती मी याच्यात टाकते. थोड्या वेळ शिजू देऊ आपण. शिजताय आपल्या मिरच्या, थोडा वेळ बंद करू. हे बघा, आपल्या पीठ मिरच्या तयार आहेत, पाण्यात बनवलेल्या. तुम्ही करून पहा व माझ्या व्हिडिओला कॉमेंट करायला विसरू नका. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.